नमस्कार मित्रांनो, VIRAL LIVE या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, G M C Chhatrapati Sambhaji G M C Chhatrapati Sambhajinagar औरंगाबादचा निकाल जाहीर झालेला आहे. सिलेक्शन लिस्टही लागलेली आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा चालू आहे. परंतु यानंतर आता waiting list केव्हा लागेल आणि वेटिंग लिस्टसाठी किती मुलं बोलवली जातील याविषयी आपण पाहणार आहोत की उमेदवार वाढतील का, ज्यांचं नाव वेटिंग लिस्टला नाही आहे त्यांनाही बोलवलं जाईल का, याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. आणि दुसऱ्या जी एम सीचे जे निकाल राहिलेले आहेत पुण्याचे, मुंबईचे वगैरे, तर त्यांना केव्हा बोलावले जाईल, केव्हा निकाल लागेल ह्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, काल एक वेबसाईटवरती यांच्याकडून नोटीस जारी झालेली आहे की त्यांच्याकडून चुकून इथं चुकलं होतं की अनुक्रमांक देण्याऐवजी त्यांनी नंबर्स दिले होते, त्यासाठी एक नोटिफिकेशन आली होती, तरी आपण पाहू शकता. तर सर्वप्रथम मित्रांनो, G M C Chhatrapati Sambhajinagar Aurangabad या याचा जो निकाल लागला त्याच्यामध्ये त्यांनी डायरेक्ट रिमार्कमध्ये सिलेक्टेड कॅन्डिडेट्स दाखवले आणि वेटिंग लिस्टवाले दाखवले आणि सिलेक्टेड कॅन्डिडेट्सची नंतर त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची वेळी नावे जाहीर केलेली आहेत. तर मित्रांनो, वेटिंग लिस्टला शंभर टक्के मुलं वाढणार आहेत. त्यांनी खूप कमी मुलांची नावे वेटिंग लिस्टमध्ये घेतली होती, म्हणजे जेवढ्या जागा आहेत तेवढे वेटिंग लिस्टला घेतले जात नाही आहेत, कमी प्रमाणात घेतले जातात. परंतु आत्ता जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे त्याच्यामध्ये काही बऱ्याचशा मुलांचं दुसरीकडे जॉईनिंग आहे, कोणी जॉईन करत नाही, कोणाचे डॉक्युमेंट्स कमी असतात, कोणाचे चुकीचे असतात, त्यामुळे waiting list आता हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर waiting list लागेल, त्यातून काही मुले सिलेक्ट केली जातील. पुन्हा वेटिंग लिस्टमध्ये जर काही प्रॉब्लेम आला तर दुसरी वेटिंग लिस्टसुद्धा जाहीर केली जाते मित्रांनो. त्यामुळे वेटिंग लिस्टमध्ये मुलांची संख्या वाढते. म्हणजे की त्यांनी जे रिज जो रिझल्ट त्यांनी वेबसाईटवरती अपलोड केला होता ज्याच्यामध्ये डब्ल्यू एल लिहिलेले होते वेटिंग लिस्टमध्ये जी मुलं आहेत तर त्याच्यामध्ये वाढ नक्कीच होते. जर अगोदरच्या मुलांमध्ये काहींनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कमी पडले, काही प्रॉब्लेम आला तर त्यानंतर वेटिंग लिस्टमधले घेतले जातात आणि त्याच्यामध्येही कमी पडले तर दुसरी waiting list लागते. त्यामुळे बऱ्याचशा मुलं जे जवळ असतील, दोन चार पाच खालीवरती असतील तर त्यांचे चान्सेस लागू शकतात, कारण जागाही बऱ्याचशा होत्या मित्रांनो. तर त्यामुळे waiting list document verification झाल्याच्यानंतर त्या पद्धतीने waiting list लागेल, त्याच्यात मुलांची नावे वाढूही शकतात. याच्यामध्ये ज्यांना प्रॉब्लेम येईल, कोणी गैरहजर असेल, कोणाला करायचं नसतं, कोणाचं दुसरीकडे जॉईनिंग असतं, यामुळे ब काही प्रमाणात का होईना परंतु जे कॅन्डिडेट्स उमेदवार आहेत त्यामुळे वेटिंग लिस्टवाल्यांचा नंबर लागतो. आणि आता तर शासनाने दोन वर्षासाठी waiting list ग्राह्य धरली जाणार आहे, त्यामुळे दोन वर्षामध्ये कधीही चान्स येऊ शकतो. तर त्यानंतर आपण पाहिलं की waiting list लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण झाल्याच्यानंतर वेटिंग लिस्टवाल्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं जाईल. त्यानंतर आपण आता पाहूयात की बाकीच्या जी एम सीच्या रिझल्टविषयी काय अपडेट्स आहेत.
तर बऱ्याचशा जी एम सीचे रिझल्ट राहिलेले आहेत. I think G M C Sangli, Miraj, Mumbai, Sassoon ह्या बऱ्याचशा लोकांचे रिझल्ट, बऱ्याचशा जी एम सीचे रिझल्ट राहिलेले आहेत. तर ते नक्कीच रिझल्ट काय राहणार नाही आहेत, ते नक्कीच लागणार आहेत. परंतु या ठिकाणी आपण पाहू शकता की ससूनने वारंवार फोन उमेदवार करत राहतात ना, त्यामुळे एक नोटीस जारी केलेली आहे. फोन केले पण पाहिजेत मित्रांनो, त्यावेळेस अपडेट कळते. तर आपण या ठिकाणी पाहू शकता ससूनवाले काय म्हणतायत की <clears throat> महानगरपालिकेच्या आचार आदर्श आचारसंहिता संपण्यापूर्वी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची आ आदर्श आचारसंहिता सुरू झालेली आहे. त्यामुळे हा जो निकाल आहे त्यासाठी माननीय जिल्हाधिकारी पुणे व माननीय आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांना परवानगी मागण्यात आलेली आहे व प्रत्यक्ष भेटून याबाबत चर्चा करण्यात आली आहे, तरी अद्याप परवानगी मिळालेली नाही. त्यामुळे वरिष्ठ कार्यालयामार्फत परवानगी मिळाल्यानंतर पुढील कार्यवाही तात्काळ करण्यात येईल. तर तरी सदरबाबत या कार्यालयास वारंवार विचारणा करण्यात येऊ नये ही विनंती. ही नोटीस ससूनने जाहीर केली होती मित्रांनो. म्हणजे आपण शक्यतो आता राहिलीच किती, आपण एवढे दिवस कंट्रोल केलं आहे, ते म्हणतायत लागेल, परमिशन भेटली की होईल होईल, परंतु आता सर्वच जिल्हाधिकारी वगैरे बाकीचे सर्वच जे अधिकारी आहेत हे आता झेडपीच्या निवडणुकांमध्ये गुंतलेले आहेत. रिझल्ट तसा लावायला काही अडचण नाही आहे, परंतु तरी आपण होप करू शकतो की हे जे रिझल्ट आहेत हे शक्यतो झेडपीच्या निकालानंतरच, म्हणजे झेडपीचा झेडपीचं इलेक्शन आहे पाच तारखेला, पाच फेब्रुवारी आणि सातला रिझल्ट आहे, त्याच्यानंतर शक्यतो आठपासून आपण वाट पाहू शकतो. जर त्याच्या अगोदरही लागू शकतो, परंतु चान्सेस शक्यतो निवडणुका निकालाच्या नंतरच लागेल अशी आशा आहे, कारण त्यानंतर सर्व अधिकारी रिलॅक्स होतील आणि त्यानंतर आपला रिझल्ट लागू शकतो. तर मित्रांनो, तर यानंतर मित्रांनो आपण जी एम सी मुंबईवाले काय म्हणतायत त्यांच्याविषयी पाहूयात. कॉल केल्यानंतर काय म्हणतायत ऐका.
नमस्कार sir, G M C office.
G M C ऑफिसचा ग्रुप डीचा रिझल्ट कधी लागेल?
सर, अजून तरी काय असं डिक्लेअर नाही झालं आहे, पण बुधवारनंतर साईटवर तुम्ही चेक करू शकता, तेव्हा लागेल.
बुधवारनंतर का?
हो.
ओके, ठीक आहे, चालेल.
तर मुंबईवाल्यांनी बुधवारनंतर रिझल्ट सांगितलेला आहे. ते बुधवार गुरुवार त्यांनी आज आहे शुक्रवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार त्यांनी अठ्ठावीस एकोणतीस नंतर सांगितलेलं आहे. म्हणजे पाहूयात रिझल्ट, परंतु त्यांचं म्हणणे मुंबईवाल्यांचं जी एम सी की आहे, म्हणजे या कालावधीतही लागू शकतो, परंतु शक्यतो आपण होप करू शकता की आचारसंहितेनंतर, परंतु जी एम सी मुंबईवाल्यांनी बुधवारनंतर सांगितलेलं आहे, त्यामुळे निकाल हा लवकरच लागेल. थोडा आता एवढं एवढे पेशन्स आपण सर्वांनी ठेवलेत, थोडेही आपण अजून ठेवू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ज्या नवनवीन आता खूप साऱ्या भरती येणार आहेत त्याविषयी मी माहिती आपणास देणारच आहे, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.